नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
उल्हासनगर शहर साधू संतांचं शहर आहे, तसेच व्यापाऱ्यांचं देखील शहर आहे. यामध्ये उल्हासनगरमधील माध्यमांना माध्यमांना एक वेगळं स्थान आहे. अशाच उल्हासनगरमधील अनेक यूट्यूब चॅनल्स आणि साप्ताहिक, दैनिक आणि मासिक देखील चालतात. अशातच आता एक नवीन सच्ची सेवा म्हणून साप्ताहिक चालू होत आहे. या साप्ताहिकीला उल्हासनगर शहरातील मान्यवर साधू संत उपस्थित होते, सोबतच माजी आमदार पप्पू कालानी देखील होते. सदर साप्ताहिकाच्या उद्घाटनासाठी उल्हासनगर शहरातील नामवंत साधू संत, ज्यामध्ये भाऊ लीलाराम, जस्सू भाईसाहेब, टिल्लू भाईसाहेब आणि धरमपाल महाराज यांची उपस्थिती होती.
अनावरण किया जाए. मैं विनंती करता हूँ संतों महात्माओं से, तो कृपया देव की जय. तालियां बजती रहनी चाहिए, जोरदार तालियां सच्ची सेवा के संपादक अमित रुटेजा जी के लिए, उनके वर्तमान पत्र के प्रकाशन के लिए. और आज इस वर्तमान पत्र का प्रकाशन हुआ, ऐसा हम घोषित करते हैं.
सदर साप्ताहिकाच्या उद्घाटन प्रसंगी उल्हासनगर शहरामध्ये अनेक नामवंत मान्यवर यांची उपस्थिती होती, ज्यामध्ये सुमित चक्रवर्ती, गुल चटेजा, किरण तोलानी, राजू जग्यासी, संदीप गायकवाड, सत्यनपुरी आणि अन्य मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
सच्ची सेवा साप्ताहिकाच्या उद्घाटनाला आलेल्या अनेक मान्यवरांनी माध्यमांशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आणि येणाऱ्या काळामध्ये सदर अ, साप्ताहिक जे आहे उल्हासनगर शहरातील अनेक प्रश्नावरती अ, उत्तर देण्यास दा उत्तरदायित्व असेल, अनेक लोकांचे जे प्रश्न असतील त्याच्याबद्दल सरकारतर्फे सरकारतर्फे आपला आवाज उचलण्याचा जो प्रयत्न करेल, याबद्दल सगळ्यांनी त्यांना सदिच्छा अ, शुभकामना दिल्या.
हमारे मित्र अमित रुपरेला जी ने सच्ची सेवा नाम के पेपर का आज इनॉग्रेशन किया है. मेरी उनसे विनती है, देश और महाराष्ट्र छोड़ो, उल्हासनगर में बहुत सारी समस्या है. पहले उल्हासनगर की समस्या सुलझाए, फिर हम देश के बारे में लिखे. यहाँ ही समस्या, उस पर ध्यान दो तो बहुत अच्छा रहेगा.
Lovely, lovely, lovely.
सच्ची सेवा इस पत्रिका का आज, इस न्यूज़पेपर का आज उद्घाटन हमारे बाबू लीलाराम जी, हमारे आदरणीय नेता पप्पू कालानी जी और यहाँ के सभी समाज सेवक और गणमान्य लोगों के हाथों से हुआ है. आज के दिन पे हम हमारे भाई अमित को ढेर सारी शुभकामनाएं देते हैं और ऐसी आशा करते हैं कि जो उसकी मन में चाहना है कि शहर की समस्याओं को आगे लेके जाए और उसको किस प्रकार से सुधारा जाए, उस दिशा में यह कार्य करेंगे. भगवान उनको बहुत शक्ति दे और इसमें इनको कामयाबी मिले, यही हम इनको आज शुभकामनाएं देते हैं. धन्यवाद.
हे आयो लाल, सभई चओ झूलेलाल. ॾाढी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे जो असांजो भाउ अमित हिकु जेको तमामु समाज सेवक ऐं सफल व्यापारी आहे, उन उल्हासनगर जी सेवा जे लाइ हिकु नई अख़बार कढी रहियो आहे, जंहिंजो नालो आहे सची सेवा. ऐं हिननि जी कोशिश आहे त जेके बि उल्हासनगर जा मसइला आहिनि, मां सभु हिन अख़बार में लिखी करे मथे दिल्लीअ ताईं पहुचायां. ऐं मां लाल साईं ते प्रार्थना कंदुमि त जेका हिन जी आशा ज़रूरु ज़रूरु पूरी थींदी ऐं पंहिंजे कार्य में सफल थींदो. हे आयो लाल, सभई चओ झूलेलाल.